नमस्कार सोलापूर. सध्या सोलापूरमध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची धावपळ सुरू असून या धावपळीत उमेदवार आपला प्रचार आणि प्रसार करण्यासाठी व मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमाचा वापर करत असतो. परंतु जी प्रचाराची पारंपरिक पद्धत आहे, रिक्षावरती करणा लावून त्यातून अनाऊन्सिंग करणे आणि मतदारापर्यंत पोहोचणे आणि पॉम्पलेट वाटणे, अशा पद्धतीचं ही जाहिरात या ठिकाणी करण्यात येत असते आणि हीच पद्धत आजच्या या आधुनिक युगामध्ये सुद्धा वापरण्यास दिसत आहे. सोशलमीडियाच्या जमान्यामध्ये या पारंपरिक प्रचाराचा सुद्धा आज या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात वापर होताना दिसून येत आहे आणि याचं परमिशन काढण्यासाठी महापालिकेमध्ये वेगवेगळ्या पक्षाच्या उमेदवाराची रांग या ठिकाणी रिक्षा घेऊन लागलेली आहे. याचा परवाना मिळाल्यानंतर, वापर परवाना मिळाल्यानंतर हे उमेदवार आपला प्रचार आपल्या प्रभागामध्ये करतील. अशा पद्धतीनं ही महापालिकेच्या निवडणुकी धावपळ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. दिवस दोन्ही बाजूला पाहिलं तर या रिक्षाची रांग आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.